विद्यार्थी दशेत स्वतःला झोकून देऊन अभ्यास करावा असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. सदर आवाहन आज बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी एक वाजता विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यामध्ये मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी दीपा मुंडे गेवराई तालुक्यातील मादळमोही येथे बोलत होत्या. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेत असताना झोकून देऊन अभ्यास करावा, तसेच त्यांच्या पालकांनी त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहावे असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी गेवराई तालुक्यातील मादळमोही येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थी गौरव सोहळा या ठिकाणी उत्साहात पार पडला. यावेळी गेवराईचे उपपोलीस अधीक्षक नीरज राजगुरू, स्टेट बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी भुजबळ, सरपंच राजाभाऊ वारंगे आदी प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल त्यांना सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांनी भविष्यात शिक्षणाला प्राधान्य दिले पाहिजे, निवडलेल्या क्षेत्रात वेळ देऊन अभ्यास केला पाहिजे, विद्यार्थ्यांनी स्वतःला सिद्ध करण्यासाठी योग्य मार्ग निवडायला हवा. विद्यार्थ्यांपेक्षाही पालकांची देखील खरी परीक्षा असते. विद्यार्थ्यांसोबत खंबीरपणे उभे राहून विद्यार्थ्यांना योग्य ते मोलाचे मार्गदर्शन करणे ही पालकांची खरी परीक्षा असते. विद्यार्थ्यांसोबत खंबीरपणे उभे राहून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करणे ही पालकांची खरी जबाबदारी असते, असेही जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी त्या ठिकाणी संदीप अंधाळे तसेच सूत्रसंचालन करताना ज्ञानेश्वर राक्षे यांनी केले. यावेळी व्हाईस चेअरमन कैलास भुजबळ, संचालक पवन गावडे, निलेश भोपळे, सचिन तळेकर, अशोक पायघडे, सूरज चाळक, प्रशांत धूत, माऊली दुधाळ, ज्ञानेश्वर मोरेड, सुनील तळेकर, बापूराव राऊत यांच्यासह अनेक मान्यवरांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती.